सांगा, आपली काय समस्या आहे, कशासाठी आला आहात आपण तहसील कार्यालयामध्ये?
राशन कार्डातलं नाव कमी करायचं.
राशन कार्डातलं नाव कमी करण्यासाठी आपण आला आहात. किती वेळ झाला आपल्याला इथं येऊन?
सकाळपासून आले.
सकाळपासून आलेले आहात. तर आपण कोणाला भेटलेले आहात का इथं?
कोणीच नाही लावेल कुलूप.
कोणीच नाही का? कोणी सध्या तुम्हाला भेटलेले नाही? तुमच्या समस्येच्या कोणी हे केलं नाही अजून?
कुलूप लावेल त्याला.
बंद आहे का? काय नाव आपलं?
अश्विनी.
हा?
अश्विनी दाभाडे.
अच्छा, तर अश्विनी दाभाडे हे तहसील कार्यालयाला पुरवठा विभागात आल्या होत्या, त्यांचं नाव कमी करण्यासाठी आले होत्या. अद्यापही त्यांचे नाव कमी करण्यात आलेले नाही. त्यांना येऊन 2 तास झालेले आहेत. ते पण सध्या इथंच बसलेले आहेत, कारण की हे तहसील पुरवठाचा कारोबार असा ढोबळा झालेला आहे की येथे जनतेची कामं होतच नाही आहे. माननीय तहसीलदार साहेब म्हणतात की पुरावे द्या, पुरावे द्या. आज आम्ही त्यांच्यासमोर औरंगाबाद न्यूज टीमच्या द्वारे आज आम्ही येथे आलेलो आहेत आणि पुराव्यासह आम्ही त्यांना दाखवत आहोत की जनतेची कामं होत आहे का किंवा नाही. याबद्दल समस्या निर्माण झाली आहे. माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हा अधिकारी साहेब, माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब आणि माननीय अन्न पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य छगनरावजी भुजबळ साहेब, आपणही याकडे लक्ष देणार का? अशी समस्या निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य जनतेची समस्या येथे निर्माण झालेली आहे. औरंगाबाद न्यूज, देवचंद सावरेसह जिल्हा प्रतिनिधी युवराज कुरील, जालना.